शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 24 जुलै 2024 बुधवार उद्याच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यांमध्ये मात्र उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि एक दोन ठिकाणी हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर राज्याची अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणामध्ये उद्या देखील मोठा जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात देखील उद्यापासून पुढील 2 दिवस मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, तसेच विदर्भात पाहायचं झाले तर विदर्भातील बऱ्याचशा भागांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये मोठा जोरदार पाऊस होणार आहे. अकोल्याच्या भागात तसेच अमरावती, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर या सर्वत्र परिसरामध्ये उद्या आणि परवा 2 दिवस पावसाचा जोर जास्त राहील, मोठा जोरदार पाऊस राहील. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील काही भागांमध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार पाऊस होणार. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरात मोठा पाऊस असेल. तर बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्याचा आहे. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.